तुम्हाला बाकडं कसं वाटलं?
आता मस्त नाही वाटलं चांगलं, काय करायचं, कुणा जायचं बाबाला सांगायला. ही काय वाकाड.
तुम्ही ते नाही, तुम्ही चांगलं बोलताय, तुम्ही कंप्लेंट करा ना, बाकडी कशी बनवली.
आता काय कंप्लीट करायचं आपण? काय रोज येतं बसायला यायचं तेव्हा कंप्लीट करायची, यायचं गडीभर जायचं.
अहो पण ते बसता येते का बाकड्यावर? बसा, बसून ना.
मग आता सगळ्यांनी करायला पाहिजे, मी एकटीने काय, पण मी एकटीने करावा का, सगळ्यांनी बोलावा ना.
हा नाही, तुम्ही तुम्ही आवाज तुम्ही तुम्ही जरा बोलायला हुशार आहे म्हणून म्हटलं आजी. होय.
काय
ही वाघोली बस स्टॉपवर जी बाकडी बनवल्यात भोसरी,
बस आली, बस आली. आणि का जागा नाही भेटणार. चल बाया करून.
मग ते कॉन्ट्रॅक्टदाराला बोलवा ना.
हम्म
हा, ही बाकडी कशी बनवली तर ते लोकांनी कसं बसायची ते बघा. ती बाकडी लोक आहे ना, पाठून मागं दुखतंय लगेच.
दुखतंय बसता नाही येत.
बसून काय दुसरी गाडी आल्यावर पळापळ करावं लागेल.
मग एक आजी, तुम्ही कॉन्ट्रॅक्टदाराला का त्या साहेबाला म्हणावा, त्या कॉन्ट्रॅक्टदाराने ती बाकडी कशी बनवली.
काय करते नाही जेवण होतंय बघ. तुम्ही ते नंतर ऑफ करा आणि त्यांचं स्टार्टिंग केलं की मग नं- त्यांना बोलायला.
नाही नाही, मी जॉईन करतो, पण तुम्ही सांगा, तुम्हाला तुम्हाला बाकडी कशी वाटली? चांगली वाटली का बाकडी जी बनवली? बसला का तुम्ही त्या बाकड्यावर?
हो, फार गरम होत आहे.
हा
हा. पंधरा बसता येत नाही.
साडेतीन.
नाही, मग तेच मग बाकड्याचं आहे ना ते, त्याला कोणतरी आवाज उठवला पाहिजे ना
आराम कर.
त्यांना लेट पण आहे ना. बोललं पाहिजे.
का वाघोली बस
मी तर फर्स्ट टाइम बस स्टॉपवर आले, पण खरंच नाहीये. सगळे कसे
वाघोली बस स्टॉप एवढा हायफाय बनवलाय, लोकांची सोय झाली, पण जे बसायला ब
तुम्हाला पण भारी वाटलं असेल, सगळे मेंढरासारखे येत होते, पुढे घ्या, मागे घ्या.
हो, भारी, एक नंबर. म्हणला एक नंबर वाटला आम्हाला. टायर बघत नव्हते मागचा, काय नाही इथे म्हणलं चालायचं खाली.
येत नाही आमच्या सारख्या लोकांनी काय करायचं मग?
मम्मी, मम्मी, ते पण एकदम ओके की मी एकटी काय करू, सगळ्यांनी बोललं पाहिजे वगैरे.
झाले झाले झाले.
पाहिजे.
मग
हा, बरोबर.
कुठून काय टायमिंग सांगा.
तुम्ही सुद्धा बोलायला पाहिजे.
साडेतीनचा आहे आमचा.
अहो, तुम्ही नेहमी जाता, आम्ही आज आली गाडी सर्व्हिसिंगला टाकली म्हणून चालली मी.
अहो नेहमी गेलं का आलं तरी पण यांना आहेच ना, सगळ्यालाच या नाही.
झगडा झगडा. बसमध्ये घेतील करतील व्हिडिओ. मग आम्ही जवळ पण बसने गेले.
बाकड्याबद्दल काय विषय चालू आहे?
आहे आणि कम्फर्टेबल.
बसताच येत नाही.
हा, मग तेच बोला ना तुम्ही. काय त्या बाकड्यावर तुम्हाला काय आराम वाटला का?
कशाचा आराम वाटला, उभे कावाची राहिले मग.
बाकड्यावर बसता येतं का तुम्हाला?
मग तेच ना.
मग ही बाकडी कोणी बनवली याची चौकशी व्हायला पाहिजे का नको? होय.
गाडी आली का बघा. मम्मी मम्मी हा.
आली का?
ही बाकडी बनवली होय आजी, ह्या ज्या बस स्टॉपवरली भोसरी बस स्टॉपची जी बाकडी बनवली, ही बाकड्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा. तर ती बसताच येत नाही, काय वाटायचं
मग तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टदाराची चौकशी करायला हवा ना.
आता कुठं लाव काय.